भारतरत्न विश्वरत्न dr.babasahebambedkar यांच्या जयंतीनिमित्ताने आमच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांचा उत्साह जोरदार दिसून आला. सकाळीच विद्यार्थिनींनी या जयंतीच्या साजरी करण्यासाठी जोरदार तयारी केली. फलकलेखन करण्यात आले. चिमुकल्यांनी डान्सची प्रॅक्टिस केली आणि डान्स करत असताना त्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह ओसंडून वाहत होता. मुलं मात्र खेळण्यामध्ये दंग होती. नेहमीप्रमाणे डान्स करणाऱ्या मुली आणि खेळामध्ये मग्न असणारी मुलं अशी सकाळ या दिवशी होती. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती उत्साह ओसंडून वाहत होता. एकीकडे मुली मस्तपैकी सुंदर असा फुलांचा हार बनवत होत्या. काही मुलींनी मोगऱ्याच्या फुलांपासून सुंदर असे गजरे बनवलेले होते आणि गजरा बनवत असताना अगदी 5 मिनिटांमध्ये गजरा तयार होत होता. ही कला या मुलींमध्ये पाहायला मिळाली. छोट्या मुलींना किती डान्स करू आणि किती नको असं झालं होतं. सतत मॅडम गाणं लावा अशा प्रकारचा ठेका त्यांनी धरलेला होता आणि कार्यक्रमासाठी आम्ही डान्स करणार अशा त्या वारंवार सांगत होत्या. एखाद्या गोष्टीची आवड असेल आणि ती जर आपण करत असू तर ती किती मन लावून आपण करतो हे या मुलींच्या या ठिकाणी डान्स करत असताना चेहऱ्यावरून दिसून आलं. अगदी मन लावून त्या डान्स करताना दिसल्या. त्यानंतर कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रतिमा पूजन करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला हार घालून नंतर उद्देशिका वाचन घेण्यात आले.
वर्धा. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकते.
त्यानंतर चिमुकल्यांनी त्यांच्या बोबड्या बोलामध्ये सुंदर अशी भाषणं सादर केली.
माझे शाळेचे नाव आहे शासकीय माध्यमिक आश्रमशाळा लालोंडे बेतेगाव. बाबांचे
ठीक.
बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. त्यांना माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद.
छान.
माझे नाव आहे स्वराज तुळशीराम ठाकरे, इयत्ता चौथी. अंधारच होता, नशिबी ज्यांच्या त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार, तुम्हीच देशाला संविधान दिलं. तुमचे क्षमतेच्या बंधुतेचा मार्ग दाखवणारे मार्गदर्शक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न dr.babasahebambedkar हे थोर पुरुष होते. आपण दरवर्षी त्यांची जयंती मोठ्या समारंभाने आणि आदराने साजरी करतो. बाबासाहेबांच्या नावाचा जय जयकार करतो, कारण त्यांनी केलेले महान कार्य dr.babasahebambedkar त्यांचे जीवन आपण सर्वांसाठी खूपच प्रेरणादायक आहे. जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं, वादळासमोर उभं राहावं कसं, हे आंबेडकरांनी स्वतःच्या कृतीतून आपणाला नव्हे तर संपूर्ण जगाला दाखवले. जय भीम, जय भारत.
हा.
रत्न बॅरिस्टर आणि संविधान सभेचे शिल्पकार, घटना समितीचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज आपण 134वा जयंती दिवस म्हणून इथे साजरा करत आहोत.
विद्यार्थ्यांची भाषणं झाल्याच्या नंतर शाळेचे अधीक्षक श्री कुमावत सर यांनी अगदी साध्या, सोप्या आणि सरळ भाषेमध्ये भारतरत्न dr.babasahebambedkar यांचा जीवनपट विद्यार्थ्यांसमोर थोडक्यात मांडला.
हा जन्मदिवस हे प्रत्येकाचे साजरे नाही होत. तुम्ही काहीतरी महान कार्य करत असेल, खूप काहीतरी करून गेले असेल या जगासाठी, स्वतःसाठी करणारे तर खूप भेटतात, पण समाजासाठी करणारे काही थोडकेच लोक असतात. आणि त्यातल्या त्यात आपल्या सर्वांचे परिचयाचे काही जे मोजकेच महान असे नेते होऊन गेले, त्यात म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचं नाव. आपण 19 फेब्रुवारी हा दिवस शिवाजी महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती म्हणून साजरी करतो. 14 एप्रिल हा दिवस आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती म्हणून साजरा करतो. बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचं नाव रामजी मालोजी संकपाळ. मूळ त्यांचं गाव होतं रत्नागिरीमध्ये आंबेवडेकर, पण ते इंग्रजांच्या आर्मीमध्ये सुभेदार या पदावर मध्य प्रदेश मऊ येथे ते सुभेदार या पदावर कार्यरत होते आणि तिथेच मऊला बाबासाहेबांचा जन्म झाला. बाबासाहेबांचं जे पूर्ण पहिले नाव होतं ते भीमा किंवा भीमजी रामजी सकपाळ. आणि शाळेत जेव्हा नाव टाकलं त्यांचं वालं, तर गावाचं नाव आंबेवडेकर असल्यामुळे त्यांचं नाव आंबेडकर म्हणून तिथे नोंद करून घेतली आणि त्या नोंदीनुसार भीमराव रामजी आंबेडकर असं त्यांचं नाव झालं. आणि आपण या जगाचे अस्पृश्यांचे निवारक, उद्धारक म्हणून त्यांना आपण बाबासाहेब ही आपली लाडाची पदवी दिली, म्हणून त्यांचं नाव काय झालं? बाबासाहेब आंबेडकर. जन्म कधीचा? 14 एप्रिल 1891ला ते महूला जन्म झाला त्यांचा. आणि अत्यंत गरिबीची परिस्थिती, जरी वडील इंग्रजांच्या आर्मीमध्ये सैनिक सुभेदार या पदावर असताना, पण त्यावेळेस इंग्रजांमध्ये दोन प्रकार होते, एक इंग्रजांचे स्वतःचे ब्रिटिश सैनिक आणि भारताचे सैनिक. तर भारताचे सैनिक म्हणून त्यांना जास्त काही पगार नव्हता. मग त्यांनी त्यांचं शालेय शिक्षण कुठे केलं? रत्नागिरीत केलं. त्यानंतर मग ते कुठे गेलेत? मुंबईच्या एल्फिन्स्टन कॉलेजला. तिथं त्यांनी पुढलं शिक्षण केलं. दादरला त्यांच्यावाले 10 बाय 10च्या रूममध्ये त्यांनी आपल्या परिवारातील खूप सदस्य आणि खूप थोड्या थोडक्या जागेमध्ये आपलं शिक्षणाला सुरुवात केली. आणि शिक्षणाला सुरुवात केल्यानंतर त्यांना असं कळलं, जेव्हा ते शाळेत बसत होते तर शाळेमध्ये दोन प्रकार होते. कारण काय असतं, जाती निर्माण केल्या माणसाने, पण त्या माणसाने निर्माण करताना ज्याच्या हाती ससा तो पारधी, ज्याच्या हातात त्यावेळेस जातीय आणि धार्मिक राजकारणाचे तेढे निर्माण करण्याचे साधन होते, त्यांनी मात्र या जाती जातींमध्ये तेढ निर्माण करून ठेवले. आणि त्यात त्यांनी जे अशा कॅटेगरी पाडल्या की अस्पृश्य, स्पृश्य, सुवर्ण, क्षत्रिय, अशा चार वर्णांमध्ये आपला समाज त्यांनी विखरून टाकला. आणि त्यामध्ये अस्पृश्य.